अखेर बा उपयोगी अधिकारी यांनी बाधित शेतकरी वेंकटराव देसाई यांना पत्र देत उपोषण मागे घेण्याची विनंती केल्याने तहसीलदार माधवराव बोतीकर यांनी गंगाजी बापू येथील उपोषण स्थळाला भेट देत उपोषण मागे घेण्याची विनंती केल्याने अखेर त्यांनी आपले उपोषण मागे घेतले. सलग चार दिवस चाललेल्या या उपोषण का उपोषणाकडे पालकमंत्री मेघनाताई बोर्डीकर यांनी का लक्ष दे घातले नाही? वेंकटराव देसाई हे भाजपाचे कार्यकर्ते असताना सुद्धा त्यांना चार दिवस उप का उपोषण करावे लागले असा प्रतिप्रश्न येथे उपस्थित केला जात आहे. तर उपोषणकर्त्यांसाठी doctor Solanke, doctor Ashwini Bhosale, doctor Patange यांनी प्रकृतीबाबत चिंता व्यक्त केली होती. तर मंडळाधिकारी श्री शिंदे, श्रीमती शेळगावकर यांनीही उपोषण मागे घेण्यासाठी प्रयत्न केले. उपोषणासाठी चुडावा पोलिसांनी चोवीस तास पहारा दिला. या सर्व बाबीवर काय म्हणाले वेंकटराव देसाई पहा.
रोजी अ, दा- भूसंपादन अधिकाऱ्याला पत्र दिलं होतं, कलेक्टर साहेबाला आणि तहसीलदार साहेबाला, एस सी साहेबाला. मी उपोषणाला मागील बसलो होतो. आणखी मला पुन्हा सहा तारखेपासून उपोषणाला बसायची येळ येऊ नका. माझ्या मागण्या आहेत ते मान्य, ज्या काय मागण्या आहेत ते मागणे मा माझ्या अ, पहा आणि मान्य करा असं म्हणलं होतं. पण त्यांनी माझी मागणी मान्य केल्या नसल्यामुळं मी दिनांक सहा अ, पासून गंगाजी बापू इथं उपोषण माझ्या गंगेत करणार होतो, पण पोलीस प्रशासनानं मला रोखल्यामुळं मी या अ, या मंदिरामध्ये उपोषण के केलं. आज चौथा दिवस उपोषणाचा आहे. माझी अशक्तपणा फार आला आहे आणि तब्येत बरोबर नसल्यामुळं तरी आज समजा एस डी एम साहेबांना पत्र काढलं होतं आणि पत्र काढून अ, असं कळविलं की मला तुमचा अहवाल पाणी पुरवठा विभाग पा ज- प्राधिकरणचे लोक आणि यांचे पा- परभणी जिल्हा परिषद पाणी पुरवठा यांनी संयुक्त तुमच्या वावरात येऊन पाहिले आणि सोळा परिशिष्टच्या पलीकड काय तुमच्या वस्तू राहिल्या ते आम्ही उद्या एम आर आर डी सीला कळविले औरंगाबादला आणि पालकमंत्री यांना कळविले, यांचा सगळं त्यांना कळविले. आणि आमचे त- पूर्णचे तहसीलदार साहेब बोधीकर साहेब, या तहसीलदार साहेबाचा मान ठेवून म्हणून मी आज हे उपोषण त्यांच्या अ, मा- म्हणण्याप्रमाणे आज मी मागे घ्यालो, तुर्तच थांबालो आणि नंतर माझं उपोषण पुन्हा आणखी तात्पुरतंच थांबलेलं आहे. नंतर मला न्याय मिळाल्याशिवाय मी थांबणार नाही. आमचे आमचे अ, शिंदे साहेब अ, मंडल अधिकारी आणि आमच्या ताई शेलगावकर ताई यांनी माझं उपोषण येऊन आमचे तहसीलदार साहेब यांचा मी मा मा खरा म्हणजे मान ठेवून आज समजा त्यांच्या बोधीकर साहेबाचा मान ठेवून मी आज हे उपोषण मागे घेत आहे. आज या प्रसंगी एवढंच बोलतो आणि पुढील कारवाई करण्यासाठी आता त्यांनी मला सांगितलं की तुम्ही एम आर आर डी सीकडे जा. तर मी आता मा माझ्या पालकमंत्री आपले जे आहेत त्यांच्याकडे समजा विषय माझा मुद्दा गेला, त्याने पाठविला त्याच्या कोर्टात. आता आम्ही त्यांच्यामार्फत भांडवून नाही कायम पडलं तर पुन्हा आणखी आम्ही एखाद्या वेळेस आम्ही पुन्हा उपोषणाला बसू. समजा नाही जर आम्हाला प- प्रतिसाद मिळाला तर मी आता कलेक्टर ऑफिस किंवा डेप्टी कलेक्टर ऑफिसलाच उपोषणाला बसणार आणि आमरण उपोषण त्या दिवशी मी करील. उपोषणाच्या अनुषंगानं आम्हाला पोलीस प्रशासन, आमच्या चुडा पोलीस स्टेशनचे पी एस साहेब कोमनाळकर साहेब व त्यांचे सहकारी, त्यांनी मला सातत्याने सहकार्य केलं. गंगाजी बापू देवस्थानचे जे तिथं पुजारी आहेत, तिथले सहकारी जे लोक होते, त्यांनी मला पूर्ण सहकार्य केलं. आमच्या गावातले, चुड्यातले सगळं ग सगळे मंडळी पूर्ण येऊन, आमचे राजकीय आणि गावातले सगळे ज्येष्ठ मंडळी व पोरं येऊन त्यांनी पाठिंबा दिला. मी त्यांचे आभार, सगळ्याचे आभार व्यक्त करतो. आणि परिसरातून जे लोक आले, पिंपळगाव, सोमनाथ, नरापूर, सांगेफळ, पिंपळगाव, आलेगाव, गौर या लोकांचे सुद्धा मी आभार व्यक्त करतो. आमचे पाहुणे रावणे येऊन गेले, त्यांचे सुद्धा मी आभार व्यक्त करतो आणि पत्रकाराचे सुद्धा मी आभार व्यक्त करतो आणि मला पुढील सुद्धा कार्यामध्ये सहकार्य करतील अशी अपेक्षा करतो आणि सगळ्याचे आभार मानून आजचं तुर्तच आ- आ- उपोषण मी थांबित आहे आणि पुढील कारवाईसाठी आणखी मला म- तुमची आवश्यकता आहे.